मेळाव्यामध्ये असली नकलीचा वाद सुरू आहे, काय सांगाल, काय नक्की परिस्थिती? असली नकलीचा वाद सुरू आहे, कुठली असली कुठली नकली? तुम्ही अनेक वर्षांपासून उद्धवजींसोबत होतात, बाळासाहेबांसोबत होतात, काय सांगाल?
असली आणि नकली हा जो वाद आहे ना, या वादाला काय अर्थ नाही. शेवटी जनता काय निर्णय घेते, जो निर्णय लोकसभेमध्ये, कळले की नाही, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला 15पैकी 7 जागा मिळाल्या, त्याच्यावरून जनतेचा कौल या शिवसेनेच्या बाजूने आहे. त्याच्यामुळे असली आणि नकली हा वाद त्याला काय अर्थ नाहीये.
हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते गजानन कीर्तिकरांचं मत ऐकलं, पण अमोल कीर्तिकर यांचे वडील गजानन कीर्तिकरांचं या सगळ्यावरती काय मत आहे? कारण अनेक गोष्टी कौटुंबिकदृष्ट्या सुद्धा तुम्ही याच्यामध्ये सहन केलेल्या आहेत.
अरे मी बोललो आहे नाही कुणाला, त्याचं स्वतःचं मत आहे, त्याचा निर्धार आहे, कळले की नाही. मी आज 57 वर्ष शिवसेनेत आहे, आता 58 वर्ष झाली. एवढ्या सगळ्या वर्षानंतर मी या ठिकाणी आलो, एक विशिष्ट विचार करून आलेलो आहे, कळले की नाही. आमची शिवसेना जी आहे ही वेगळ्या वळणावरती चाललेली होती आणि ती शिवसेना बाळासाहेबांच्या विचाराची ही एकनाथ शिंदे पुढे घेऊन चाललेले आहेत आणि म्हणून आम्ही विचारांती सगळेजण आलेलो.
याच्यामध्ये तुम्ही खूप मोकळेपणाने बोलता नेहमी. अमोल कीर्तिकर षण्मुखानंद हॉलमध्ये बसलेले आहेत, गजानन कीर्तिकर इथे बघतायत. माध्यमांमध्ये सुद्धा याची चर्चा आहे, दोन्ही विंडोमध्ये दाखवत आहेत, गजानन कीर्तिकर एका ठिकाणी, अमोल कीर्तिकर एका ठिकाणी. काय सांगाल या एकंदरीत भूमिकेविषयी?
आता काय, तो मुलगा आणि मी बाप हे नातं आहे, त्याचा पक्ष वेगळा आहे, माझा पक्ष वेगळा आहे.
तेव्हाच खरं बोलायचं, अमोलचा पराभव तुम्हाला सुद्धा जिवारी लागलाय का? कारण त्यानंतर तुम्ही फार संवाद साधला नाहीत. आज पहिल्यांदा तुम्ही दसरा मेळावा आहे, आपलं वर्धापन दिनाचा मेळावा आहे, पवित्र दिवस आहे, तुमच्या शिवसैनिकाच्या मनातली गोष्ट व्यक्त करावी अशी इच्छा आहे. जिवारी लागला?
मला जिवारी का लागणार? मी अमोलसाठी प्रचार केला नाही. अमोलसाठी मी जर जिकडे 10 वर्ष खासदार आहे आणि जर मी प्रचार केला असता, अमोलला 50-60 हजारांनी निवडून आणू शकलो असतो, पण मी केला नाही. मी माझ्या पक्षाचा उमेदवार एकनाथ शिंदेचा, रवींद्र वायकर, कळले की नाही, त्याच्या विरोधात पण प्रचार केला नाही, कळले की नाही. त्याचा केला असता त्याला 50-60 हजारांनी आणला असता, 48 मतांनी नाही. किंवा पक्ष म्हणून माझं कर्तव्य जे आहे ते मी पार पाडलं.
ही जेवजी विचारतायत पुनर्मोजणी करा किंवा प्रक्रिया पुन्हा घेतली पाहिजे, काहीतरी गोंधळ झाला मतमोजणीमध्ये, ह्याच्यावरती तुमचा विश्वास आहे का? मतमोजणीत गोंधळ झाला का?
मी त्या ह्याच्यामध्ये पडलेलो नाही. त्यांचं जे काय म्हणणं आहे, जे काय दावे आहेत त्यांनी कोर्टात मांडावे. कोर्ट जो काय निर्णय घेईल त्या निर्णयाप्रमाणे त्यांनी वागावं.
असं होतं का? 48 मतांनी पराभव झाल्यानंतर तुम्ही एवढे निवडणूक प्रक्रियेला समोर गेले, काही होतं?
मी काय बघितलं नाही, मी तो विषय मी हाताळत नाही, माझा इंटरेस्ट नाही, तो त्यांच्या पक्षाचा विषय, ते बघतायत.
गजानन कीर्तिकर आपल्यासोबत होते. आपण बघितलं त्यांनी अनेक विषयांवरती बोलले. आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. एका वर्धापन दिनाच्या ठिकाणी आपण दृश्य दाखवतो, षण्मुखानंदाला अमोल कीर्तिकर बसले, तिथे गजानन कीर्तिकर आपल्यासोबत होते आणि त्यांनी अगदी मनमोकळेपणाने आपल्याशी संवाद साधला. स्टुडिओ.
निश्चित पंकज, गजानन कीर्तिकर यांच्यानंतर थेट आपण आता षण्मुखानंदला जाऊया. अमोल कीर्तिकर यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत.
आपल्यासोबत लोकसभा उमेदवार अमोल कीर्तिकर आहेत, आपण त्यांच्याकडनं आता जाणून घेणार आहोत. तर आज 58वा वर्धापन दिन आहे, काय सांगाल? एकच पक्ष मात्र वर्धापन दिन दोन.
सर्वप्रथम मी आपल्या माध्यमातून तमाम शिवसैनिकांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि वर्धापन दिन हा किती लोकांनी कशा पद्धतीने घेतला तरी ठाकरेंची शिवसेना, त्यामुळे ह्या षण्मुखानंदमध्ये होणारा वर्धापन दिन हाच शिवसेनेचा आणि हा बाळासाहेबांच्या शिवसेनेचा आज वर्धापन दिन आहे आणि त्याच्या मी तमाम शिवसैनिकांना मी शुभेच्छा देतो.
आज नवनिर्वाचित खासदारांचा इथे सत्कार होणार आहे, असं समजतं की तुमचा देखील होणार आहे, कारण का तुमचा जे पराभव आहे हा पराभव अजूनही ठाकरेंच्या शिवसेनेने मान्य केलेला नाही आहे, न्यायालयात देखील धाव घेतली आहे, काय वाटतं?
बघा, हा शिवसेनेने मान्य न करण्यापेक्षा हा जनतेने मान्य न केलेला पराभव आहे किंवा जनतेने मान्य न केलेला निकाल आहे. त्यामुळे जनतेला जर का वाटत असेल की इथे काहीतरी धांदली झाली आहे, इथे काही गडबड झाली आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला कोर्टात लढाई लढायची आणि आम्ही इथे लढणार आहोत.
आज उद्धव ठाकरे हे मार्गदर्शन करणार आहेत. येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने आज महत्त्वपूर्ण म्हणून या वर्धापन दिनाकडे पाहिलं जात आहे. काय वाटतंय, कशा प्रकारचं मार्गदर्शन असेल विधानसभेच्या निवडणुका समोर पाहता?
बघा, 100% बऱ्याच दिवसानंतर उद्धवसाहेब राजकीय मार्गदर्शन आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांनी करणार आहे आणि नक्कीच ही ऊर्जा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घेऊन जाऊन आम्ही या ऊर्जेच्या रूपाने काम करून येणाऱ्या विधानसभेमध्ये 200पेक्षा जास्त महाविकास आघाडीच्या सीट या विधानसभेमध्ये कशा निवडून येतील ह्याच्याकरता आम्ही सर्वजण काम करणार आहोत.
व्हिडिओ जर्नलिस्ट वेदांतसह चेतन सावंत, pudhari news, मुंबई.